पंढरपुर शहर तालुक्यात वाळू माफिया जोमात. भाग 1. पंढरपुर शहर लगत असणाऱ्या इसबावी जॅकवेल, पंढरपूर नगरपालिका जॅकवेल, कवठाळी, शिरडोन, देगाव, शेगाव दुमाला, गोपाळपूर, चळे, सरकोली या भागातून मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा आणि वाळू वाहतूक ही होत आहे. नदीकाठी मोठमोठे वाळूचे साठे हे दिसून येत आहेत. त्यामुळे महसूल प्रशासनाला वाळू उपसा करणाऱ्यावर लगाम लावण्यात अपयश आले आहे. वाळू माफियांना कोणाचा आशीर्वाद आहे हे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पाहणे गरजेचे आहे. आंबे तालुका पंढरपूर येथे 2600 ब्रास वाळू उपसा केल्याप्रकरणी तलाठी यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा पंढरपूर तालुक्यात वाळू माफियांनी डोकेवर काढले आहे. रात्रीच्या वेळी टिप्पर हे रस्त्याने वाहत आहेत. पंढरपूर शहर लगत असणाऱ्या उपनगरामध्ये, टाकळी गावामध्ये आणि कोर्टीच्या आसपास हजारो ब्रास वाळू ही बांधकामावर पाहायला मिळत आहे. शासकीय वाळू डेपो येथे नियमबाह्य पद्धतीनं कामकाज सुरू आहे, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. पंढरपूर शहर आणि तालुक्यात होणाऱ्या वाळू उपसा आणि वाळू वाहतुकीसंदर्भात पंढरपूर तहसीलदार सचिन लंगोटे यांना विचारणा केली असता ते बैठकीत असल्यामुळे त्यांची प्रतिक्रियाही मिळू शकली नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.